कागल इथल्या खाजगी आरटीओ चेकपोस्ट नाक्यावर सर्व मालवाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी होणार आहे. त्यातून पुन्हा वाहनधारकांची लूट होणार आहे. त्यामुळे या चेकपोस्टला विरोध असल्याचं सांगत आज Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना निवेदन देण्यात आलं. चेकपोस्ट सुरू करण्यास परवानगी अथवा पोलीस बंदोबस्त देऊ नये, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कागलजवळ नवं आरटीओ बॉर्डर चेकपोस्ट उभारलंय. या सीमा तपासणी नाक्याचं व्यवस्थापन खाजगी कंपनीमार्फत चालवलं जाणार आहे. त्यामुळे त्याला मालवाहतूकदारांचा पूर्वीपासून विरोध आहे. तरीही हा नाका सुरू होणार असल्यानं आज Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे सुभाष जाधव, भाऊ घोगळे, हेमंत डिसले, प्रकाश केसरकर आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी Kolhapur च्या प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची भेट घेतली. या चेकपोस्टमुळे वाहनधारक आणि प्रवाशांची पिळवणूक होणार आहे. प्रत्येक वाहनाला चेकपोस्टच्या वजन काट्यावरून जावं लागेल. त्यातून वाहतुकीची कोंडी होणार असून वेळ, पैसा आणि इंधन यांचा अपव्यय होईल. शिवाय मालवाहतूकदारांना वजन काट्याचे पैसे द्यावे लागणार आहेत. मुळात करारानुसार कामं अपूर्ण असल्यानं हा आरटीओ चेकपोस्ट नाका सुरू करता येणार नाही, असा इशारा लॉरी ऑपरेटर असोसिएशननं दिलाय. तरीही कागलमधील सीमा तपासणी नाका सुरू झाला तर चक्काजाम आंदोलन करू, तसंच आरटीओ आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुभाष जाधव यांनी दिलाय. यावेळी विजय भोसले, प्रकाश भोसले, सतीश ढणाल, राजू घोगळे, गोविंद पाटील, विजय तेरदाळकर, अतुल जाधव, गौस मुल्ला, राजेंद्र निगडे, सागर वडर, महेश डोईजड यांच्यासह वाहतूकदार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.